बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीची केली प्रशंसा. दक्षिण कोरियात प्रवासी विमानाला झालेल्या अपघातात 179 जणांचा मृत्यू. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये येत्या 2-3 दिवसात दाट धुक्याचा हवामान विभागाचा अंदाज. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिलांमध्ये भारताच्या कोनेरू हम्पीनं पटकावलं अजिंक्यपदक. आणि मेलबर्न इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियाची भारतावर 333 धावांची आघाडी. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ आणि मार्गदर्शक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमात देशवासियांशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा 117वा भाग होता. देशाचं संविधान प्रत्येक कसोटीवर सिद्ध झालं असल्याचं ते म्हणाले. आपणही आज जे कोणी आहोत ते संविधानामुळेच आहोत असं ते म्हणाले. येत्या 26 जानेवारीला देशात राज्यघटना लागू होऊन 75 वर्षे पूर्ण होतील. त्यानिमित्तानं सुरू केलेल्या constitution75.com या संकेतस्थळाला युवा वर्गानं भेट द्यावी. नागरिकांनी राज्यघटनेची प्रास्ताविका वाचून त्याची ध्वनिचित्रफीत या संकेतस्थळावर अपलोड करावी असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 13 जानेवारीपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी जोरदार तयारी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. हा एकतेचा महाकुंभ असून या मेळ्याला भेट देणाऱ्या प्रत्येकानं एकतेचा संकल्प घेऊनच परत यावं, समाजातली फूट आणि द्वेषाची भावना नष्ट करण्याची शपथ घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं.
लाखों संत, हजारों परंपराएं, सैकड़ों संप्रदाय, अनेकों अखाड़े, हर कोई इस आयोजन का हिस्सा बनता है। कहीं कोई भेदभाव नहीं दिखता है। कोई बड़ा नहीं होता है, कोई छोटा नहीं होता है। अनेकता में एकता का ऐसा दृश्य विश्व में कहीं और देखने को नहीं मिलेगा।
यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशाच्या मनोरंजन क्षेत्राच्या योगदानाविषयी श्रोत्यांना सांगितलं. आपले ॲनिमेशनपट, चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिका जगभरात लोकप्रिय आहेत. त्यातून भारताच्या सर्जनशील उद्योगाची क्षमता दिसून येते असं ते म्हणाले. चित्रपट आणि मनोरंजन उद्योग क्षेत्रानं आशयघन निर्मितीच्या माध्यमातून एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना मजबूत केली असल्याचं सांगत या क्षेत्राबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
2024 या वर्षात आपण चित्रपटसृष्टीतल्या अनेक महान व्यक्तींची 100वी जयंती साजरी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज कपूर, मोहम्मद रफी, अक्कीनेनी नागेश्वर राव गारू, तपन सिन्हा यांच्या कामगिरीचा गौरव त्यांनी केला. पुढच्या वर्षी देशात पहिल्यांदाच वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती प्रधानमंत्र्यांनी दिली. ही शिखर परिषद भारताची सर्जनशील प्रतिभा जगासमोर मांडण्याची मोठी संधी असल्याचं ते म्हणाले. भारताच्या पारंपरिक कलांपासून आयुर्वेदापर्यंत आणि भाषांपासून संगीतापर्यंत असंख्य गोष्टींनी संपूर्ण जगाला व्यापलं आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. जगभरात भारतीय संस्कृतीची छाप कशी उमटली आहे याविषयीची देशोदेशीची उदाहरणं त्यांनी आजच्या मन की बातमधून मांडली. बस्तर इथं सुरू झालेल्या बस्तर ऑलिम्पिक या अभिनव स्पर्धेची माहिती देताना ते म्हणाले की या स्पर्धा म्हणजे विकास आणि खेळाचा संगम असून युवा प्रतिभेचा आविष्कार आहे. आरोग्य क्षेत्रात भारतानं मिळवलेल्या यशाचा उल्लेख करताना त्यांनी मलेरिया विरोधातल्या लढ्याची देशातली कामगिरी श्रोत्यांसमोर मांडली. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार देशात 2015 ते 2023 या काळात मलेरियाचे रुग्ण आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये 80% घट झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. देशवासियांनी एकत्रितपणे निर्धारानं या आव्हानाचा सामना केल्यानंच हे यश मिळाल्याचं ते म्हणाले. कर्करोगाविरोधातल्या लढाईत आयुष्मान भारत योजना मोठी भूमिका पार पाडत असून त्यामुळे 90% रुग्णांना वेळेत उपचार मिळू लागले असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी देशभरात शेतकऱ्यांनी छोट्या छोट्या सामूहिक प्रयत्नातून मिळवलेल्या यशाची उदाहरणं श्रोत्यांसमोर मांडत छोट्या सुरुवातीतून मोठं परिवर्तन शक्य असतं, आपल्याला केवळ दृढ संकल्प आणि सांघिक भावनेची गरज अधोरेखित केली. नव्या वर्षात मन की बातच्या माध्यमातून आणखी प्रेरणादायी प्रयत्न सामायिक करण्याचं वचन देत प्रधानमंत्र्यांनी सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. प्रधानमंत्र्यांच्या आजच्या मन की बात कार्यक्रमाचं सामूहिक श्रवण ठिकठिकाणी करण्यात आलं. MUMBAI त चांदिवली इथं भाजपा जनसंपर्क कार्यालयात तसंच भाजपा आमदार प्रसाद लाड यांच्या शिव कार्यालयातही मन की बात ऐकण्यासाठी लाड यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सांगलीतही मन की बात कार्यक्रमाचं सामूहिक श्रवण करण्यात आलं. या कार्यक्रमामुळे फायदा होत असल्याचं सांगताना डॉक्टर रोहिणी तुकदेव म्हणाल्या,
मन की बात या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान आपल्याशी संवाद साधतात, आपल्याला नव्या वर्षाच्या शुभेच्छा देतात, या गोष्टीचं समाधानही वाटतं आणि म्हणूनच दर महिन्यातल्या शेवटच्या रविवारी प्रसारित होणारा हा कार्यक्रम आपण आवर्जून ऐकला पाहिजे असे वाटते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. दक्षिण कोरियात आज सकाळी प्रवासी विमानाला झालेल्या अपघातात 179 जणांचा मृत्यू झाला. त्यात 175 प्रवासी आणि 4 विमान कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. फक्त 2 कर्मचारी वाचले आहेत. बँकॉकहून निघालेलं हे विमान मुआन इथल्या विमानतळावर उतरताना लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्यामुळं भिंतीवर कोसळलं आणि त्याला आग लागली, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. या दुर्घटनेनंतर मुआन आंतरराष्ट्रीय विमानतळावरची सर्व उड्डाणं रद्द करण्यात आल्याचं कोरियाच्या विमानतळ प्राधिकरणानं सांगितलं. दक्षिण कोरियाचे काळजीवाहू अध्यक्ष चोई सांगमोक यांनी येत्या 4 जानेवारीपर्यंत राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. दक्षिण कोरियाचे भारतातले राजदूत अमित कुमार यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून अशा कठीण काळात भारतीय दूतावास दक्षिण कोरियातली जनता आणि सरकारसोबत खंबीरपणे उभं असल्याचं म्हटलं आहे. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये येते 2 ते 3 दिवस दाट ते अतिदाट धुक्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. या भागात तसंच चंदीगडमध्येही थंडीची लाट असेल. हिमाचल, उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरामध्येही रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत धुके असेल. येत्या 3-4 दिवस उत्तर प्रदेशात किमान तापमान 4 ते 6 अंश सेल्सिअसनं तर पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि राजस्थानमध्ये ते 3 ते 4 अंश सेल्सिअसनं घसरण्याची शक्यता आहे. पश्चिम हिमालय प्रदेशात बर्फवृष्टीची शक्यता आहे. भारताची आघाडीची बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिनं न्यूयॉर्क इथं झालेल्या जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ अजिंक्यपद स्पर्धेत महिला गटाचं जेतेपद पटकावलं आहे. इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करून हम्पीनं या स्पर्धेतलं आपलं दुसरं जेतेपद पटकावलं. 11 फेऱ्यांमध्ये तिनं 8.5 गुणांची कमाई केली. 37 वर्षांची हम्पी या स्पर्धेत दोनदा अजिंक्य ठरणारी चीनच्या जू वेंजून हिच्यानंतरची दुसरी बुद्धिबळपटू आहे. 2019मध्ये हम्पीनं पहिल्यांदा या स्पर्धेत अजिंक्यपद मिळवलं होतं. पुरुषांच्या गटात रशियाच्या 18 वर्षीय वोलोदार मुर्झिन विजेता ठरला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोनेरू हम्पी हिचं अभिनंदन केलं आहे. हम्पीनं केलेली कामगिरी सर्वांना प्रेरणा देणारी असल्याचं त्यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेत मेलबर्न इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियानं आपल्या दुसऱ्या डावात 9 बाद 228 धावा केल्या.
ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात भारतावर 105 धावांची आघाडी मिळवल्यानं त्यांची एकूण आघाडी 333 धावांची झाली आहे. भारताचा शतकवीर नितेश रेड्डी आज 114 धावांवर नॅथन लायनच्या गोलंदाजीवर झेलबाद झाल्यानं भारताचा पहिला डाव 369 धावात आटोपला. दुसऱ्या डावात फलंदाजीसाठी उतरलेल्या ऑस्ट्रेलियाचे फलंदाज ठराविक अंतरानं बाद होत गेले. मात्र सातव्या गड्यासाठी अर्धशतकवीर लबुशेन आणि कमिन्स यांनी 57 धावांची तर 10व्या गड्यासाठी नॅथन लायन आणि बोलँड यांनी नाबाद 55 धावांची भागीदारी करत ऑस्ट्रेलियाला पुन्हा चांगल्या स्थितीत आणलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाचं संविधान आपला दीपस्तंभ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मनोरंजन आणि आरोग्य क्षेत्रातल्या कामगिरीची केली प्रशंसा. दक्षिण कोरियात प्रवासी विमानाला झालेल्या अपघातात 179 जणांचा मृत्यू. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये येत्या 2-3 दिवसात दाट धुक्याचा हवामान विभागाचा अंदाज. जागतिक रॅपिड आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत महिलांमध्ये भारताच्या कोनेरू हम्पीनं पटकावलं अजिंक्यपद. आणि मेलबर्न इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात चौथ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियाची भारतावर 333 धावांची आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आग्रह किया. प्रधानमंत्री ने कहा, अगले वर्ष भारत में होने वाला विश्व ऑडियो विजुअल मनोरंजन शिखर सम्मेलन भारत को वैश्विक कंटेंट निर्माण का केंद्र बनाने की।